नाही ना जवळपास चोवीस तास होत आहेत जेव्हा आणखीन नियम राहिलेला नाहीये नेमकं प्रशासनाशी तुम्ही बातचीत केलाय तीन तासापासून तुम्ही देखील या ठिकाणी संवाद साधत होता काय झाले काय ठरले कुठली नेमकी घटना कशी घडली काय सांगण्यात आलं तुम्हाला काहीतरी यातून हा प्रकार घडलं परंतु समाजाचा मराठा समाजाचा मुलगा आज आमच्यात नाही आमच्यातला चांगला हिरा ते यांच्या खंडणी बाई पैशाबाई यांच्या गुंडगिरी बाई आज आमच्यात नाही पण माझं एक आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद जाती ते जरा थांबवा नका दुसऱ्यावर ढकलू जरा चांगले धडे द्या बघा बर का मी खूप चांगल्या पद्धतीने सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टी पासून जरा लांब जा मनातला नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि अशी खुन करायला लागले तर नाविलाजानी समाजाला उठावं लागत आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ असं नका वागू असे माझी तुम्हाला कळकळीची कल विनंती खऱ्यानं सांगतो जे निवडून आले त्यांना हा इशारा पाटलांचा तुम्ही इशारा याला काय तुम्ही तुमचं बघा ना आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वापरलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बर हो तुम्हाला जे वाटतय त्याच्या पलीकड प्रक्रिया जाईल बरं काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय शेवटी जर नरड्याला लागला संयम जर सुटला असू द्यादी काय खंडणी असू द्या काय असेच असू द्या एक समाजाचं चांगलं काम करणार सरपंच म्हणून आदर्श असणार पोरग आदर्श गावाला पुरस्कार मिळालेला पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि तुम्ही पोलिसांच्या आवली केलं पाहिजे त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठींबा दिला पाहिजे जात फिरत नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुट्यान बर का नका ती वेळ येऊ देऊ माझी विनंती कारण आम्ही खूप आमच्या काळी जडाव आहोत एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर बसून येत आरोपी अटक व्हावेत म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत इकडे पथक पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांना सांगितलं म्हणून मी समाजाला विनंती केली एखाद्या आधी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून पण आपण आपल्या भावाच पोस्टमार्टम करून अंत्यसंस्कार करू कारण ते आपल्यात नाहीये त्यांच्या देहाची विटंबना नको हे काळजा लागायला लागले कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको सरकार विटंबना करायला छेळ करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण माय बाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभारवू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना तिथं धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले सरकारनं किंवा एस पी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितले आणि आयजी साहेबांच्या वतीनं पण सांगितलं की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी बीगार काहीतरी नियुक्त केलाय एसआयटी ची मागणी होती तर त्यांनी सीआयडी चही आयजी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलंय की आपण ते ताबडतोब गठीत करून शीआय मार्फत तपास करू या संदर्भात मुख्यमंत्री सरकारी पण सांगतो लगेच सरकारी वकील पण देऊ असं पण त्यांनी सांगितले दोन निलंबन होती महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपीच्या पी एस आय म्हणले मी लगेच आत रात्री नऊ दहा वाजेपर्यंत करतो सकाळपर्यंत करू द्या सका हरकत नाही आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात येईल तर आयजीने सांगितलं यांचा अहवाल आला ते एस पी साहेबांनी सांगितले यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचंय आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लिखी दिले त्यांना बरोबर भाऊ पत्र दिले यांना लिखी पत्र दिले सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही तर जे गावकऱ्याचं करायचं म्हणणं आहे तेच चालवलं पण याच्यात जर धोका दिलाच तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे हो शब्द दिला जर यांनी धोका दिला तर पुन्हा मागण्यासाठी लढू पाटील या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमचा संवाद झालाय का त्यांच्या कानावरती ही गोष्ट टाकली आहे का की पोलिसांनी कारवाईला दिरंगाई केली या सगळ्या सगळ्यांना त्यांच्याशी काही बातचीत तुमची झाली सांगितलंय त्यांच्या वयला सांगितलंय काय त्यांना सांगितलं त्यांनी त्यांच्याकडे निरोपण पाठवलंय ते की याला पूर्ण छाडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांचे ओढीचे की आम्ही एसआयटी सीआयडी पण चौकशीसाठी नियुक्त करतोय सरकारी वकील पण नियुक्त करतोय त्या दोघांना निलंबित पण करतोय असं पण त्यांनी सांगितलंय त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस पी साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या ओळीने त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे कुठेही दिरंगाई केली जाणार नाही हेही माझ्या गावकऱ्याला माहित असावं हो। कारण उद्या त्याला मुख्यमंत्री किंवा त्यांची ओळी सुद्धा मग दोषी असणार शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिला आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती पण ती घडी कुठेतरी विस्कटाने पाहायला मिळते तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आणि ती घडी व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी काय नेमकं त्याला त्यालाच अनुसरून बीडचं बिहार होते का आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाचे दिवस आहे आज नाही बोलत नाही आता त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धरी दिले तर बरं वारंवार नाही होणार आता बस कारण ते दिवस संपले आता सहन करायचे दिवस संपले हा तुमच्या आजाची बापाची चलती होती हा आता आता पोर आहेत आम्ही नवीन आमची सुद्धा यात तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या आमचे जरा अशी काळज कापायची वेळ आली तर आम्हाला बिसर नवायचं तुमच्या मनगटात रक्त येत आमच्या बी रक्ताचे आम्हाला त्याच्यावर नका उतरतो त्याला नाविलाज होणार आहे मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला की असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा एकमेकांस चांगला राह गाव खेडे येत असत जात असत हे चालू असतं हे जरा धडे चांगले नसता नाविला आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका